शिवप्रहार संघटनेचे संस्थापक sanjeev bhor येत्या loksabha निवडणुकीमध्ये ahmednagar dakshin loksabha मतदारसंघातून अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. याची अधिकृत घोषणा त्यांनी काल अहमदनगरमध्ये भव्य मेळाव्यात केली आहे. गुलमोहर रोड येथील कोहिनूर मंगल कार्यालयात sanjeev bhor यांच्या वतीने भव्य मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. बड्या राजकीय पक्षांमध्ये पिढीजात चालणाऱ्या घराणेशाही विरुद्ध निवडणूक रिंगणात उतरण्याचा पावित्र्य त्यांनी घेतला आहे.
जे दोन प्रमुख उमेदवार म्हणून ज्यांची नावं आलेली आहेत त्या दोघांची पार्श्वभूमी आपण बघितली तर वर्षानुवर्षे या दोन्ही उमेदवारांच्या घरात आमदारक्या, खासदारक्या आणि महत्त्वाची राजकीय पदं त्यांनी उपभोगलेली आहेत उपभोगलेली आहेत हे जबाबदारीने मी बोलतो, कारण सुजय विखे किंवा विखे कुटुंबियांनी तिकडे कोपरगावमध्ये पूर्वी, आता जो मतदारसंघ आहे पारनेरमध्ये, या मतदारसंघात पारनेर तालुका आहे, पूर्वी कोपरगावमध्ये होता. या पारनेर तालुक्यात त्यांचं तिकडच्या खासदारकीतून काहीही कर्तृत्व दिसलेलं नाही. त्यांचा बागायती म्हणवला जाणारा जो पट्टा आहे तो आज उजाड झालेला आहे. निळवंडे कालव्याचा प्रश्न ते सोडू शकलेले नाहीत. त्यांच्या गावाजवळ म्हणजे बुडाजवळ म्हणेल मी, अनेक गावं पाण्या वाचून वंचित आहेत आणि तळमळत आहेत. आणि ते इकडे जर विकासाची स्वप्न दाखवणार असतील तर दक्षिणेतल्या जनतेला ते मूर्ख बनवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि जन दक्षिणेतली जनता कदापिही त्यांचं इथे चालू देणार नाही. हे दोन्ही पक्ष जे आहेत प्रमुख उमेदवारांचे, मग ते bjp आघाडी असेल आणि इकडे बीजेपीची युती आणि राष्ट्र congress rashtravadi ची आघाडी, यांनी पाण्याचे प्रश्न सोडवले नाहीत, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले नाहीत, इथल्या बेरोजगारीचे प्रश्न सोडवले नाहीत, औद्योगिक विकास साधलेला नाही, संरक्षित वातावरण इथलं ते राखू शकलेले नाहीत. विद्यार्थ्यांचे असतील, महिलांचे विषय असतील, महिला भगिनींच्या अन्याय अत्याचाराच्या बाबतचे कोपर्डीची घटना ह्याच मतदारसंघात घडलेली आहे. अनेक अन्याय अत्याचाराची प्रकरणे ह्याच मतदारसंघातली आहेत. म्हणजे कुठल्याही अर्थाने इथल्या सर्वसामान्य जनतेला न्याय हे दोन्ही पक्ष प्रमुख पक्ष आणि त्यांचे युती आणि आघाड्या देऊ शकलेल्या नाहीत. म्हणून इथली सर्वसामान्य जनता नवीन पर्यायाच्या शोधात होती आणि तो पर्याय माझ्या माध्य माझ्या माध्यमातून उपलब्ध होत आहे.
मेळाव्यासाठी ज्येष्ठ नेते रघुनाथ पाटील, विजय काकडे, प्रदीप बिल्लोरे, राहुल बनसोडे, शिवाजी चौधरी, मंगेश आजबे, अनिल देठे, सचिन चौघुले, बाळासाहेब पठारे आदींची प्रमुख उपस्थिती लाभली होती.
जिल्ह्यामध्ये तुमचा नावलौकिक आहे की ऊसाचा जिल्हा आहे, शेतीप्रधान आहे, अर्धा जिल्हा ऊस तोडीवाला आहे, म्हणजे दुष्काळी आहे. तेव्हा या जिल्ह्यामध्ये आजही गेले सत्तर वर्ष स्वातंत्र्य मिळून झालं आणि हे विखे पाटील गेल्या सत्तर वर्षामध्ये राजकारणामध्ये आणि या समाजकारणामध्ये सत्तेच्या ठिकाणी बसलेले आहेत. सत्ता कोणाची आली मध्यंतरी शिवसेनेचं भाजपचं राज्य आलं तरी हे सत्तेमध्ये होतेच. तर मग यांनी देशासाठी काय केलं? आम्हाला राग आहे की आमचा कमीत कमीचा जो भाव आहे हा चौदा दिवसात दिला पाहिजे असा कायदा असताना तुम्ही देत नाही आणि या कायद्यातून आम्हाला सूट मिळावी म्हणून औरंगाबाद उच्च न्यायालयात याचिका करण्याचं तुमचं धाडस होतं. हा जो तुमच्या नसानसात शेतकरी विरोध भरलेला आहे, शेतकऱ्यांना लुटण्याचं जे तुमचं षडयंत्र आहे, याचा आम्हाला राग आहे आणि याचा जाब आम्ही तुम्हाला विचारल्याशिवाय राहणार नाही. जिथं जिथं अपक्ष म्हणून कोण कोण उभं राहतंय आणि ज्यांना आमचा हा शेतकरी विचार पसंत आहे, हा सगळे लोक आम्ही एकत्र करायचा प्रयत्न करतोय. अनेक जण अर्ज भरतायत, काही छाननीमध्ये कोण कोण राहतंय. अर्ज मागे घेण्याच्या तारखेपर्यंत आम्ही तुम्हाला योग्य ते आकडा देऊ.